नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
घरावर वीज पडून नऊ वर्षीय बालिकेचा मृत्यू तर तिची आई जखमी झाल्याची घटना मोलगीचा निंबीपाडा येथे घडली. याप्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. खासगी वाहनातून एचटीबीटी कापूस बियाण्यांची वाहतूक केली जात होती. अक्कलकुवा शहरात कृषी विभागाच्या पथकाने सापळा रचून वाहनातून अवैध एचटीबीटी कापूस बियाण्यासह सहा लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. याप्रकरणी अक्कलकुवा पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयाच्या वतीने रक्तदाता दिनानिमित्त नेहमी रक्तदानासाठी सहकार्य करणाऱ्या याहा मोगी ब्लड फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्सूनचा वेग पुन्हा वाढल्यामुळे पंचवीस जूनपर्यंत दिल्लीसह वायव्य भारतातील बहुतांश भागांमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार अठरा जूनपर्यंत मान्सून मध्य आणि पूर्व भारतातील उर्वरित भागांमध्ये तसेच वायव्य भारतातील काही भागांमध्ये पोहोचेल. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची युती कोणासोबत होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. कुठलाही विचार न करता लढाऊ वृत्ती कार्यकर्त्यांनी ठेवावी. निवडणुकीत कार्यकर्त्यांनी टेन्शन घ्यायचे नाही. सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकीला प्रामाणिकपणे सामोरे जाऊन पक्षाचे काम करावे, असे आवाहन शिवसेनेचे संपर्कप्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. आंबे खरेदी केल्यानंतर उर्वरित पैशासाठी चौघांनी तगादा लावल्याने त्रासाला कंटाळून पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीने विषारी औषध पिऊन आत्महत्या केल्याची घटना नंदुरबार येथील चव्हाण चौकात घडली. याबाबत नंदुरबारातील चार जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ढेकवद ते नंदुरबार दरम्यान रेल्वे रुळावर एका पस्तीस ते चाळीस वर्षीय व्यक्तीस तीक्ष्ण हत्याराने वार करून ठार केल्याची घटना चार जानेवारी रोजी उघडकीस आली होती. याबाबत पाच महिन्यांनंतर उपनगर पोलिसात खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.